नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आपण जो भरलेला फॉर्म आहे तो अप्रूव्हल झालेला आहे का, रिजेक्ट झालेला आहे का, त्रुटीमध्ये पडलेला आहे, हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, हे आपल्याला नेमकं कसं समजणार. तर मित्र हो, यासाठी आता ॲपमध्ये जे आहे ते नवीन अपडेट करण्यात आलेला आहे, नवीन बदल करण्यात आलेला आहे. ॲपवरतीच आपल्याला आपला फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल आहे का, रिजेक्ट झालेला आहे का, त्रुटीमध्ये पडलेला आहे. आता हे नेमकं आपल्याला कशा पद्धतीने पाहायचं आहे, हे आपल्याला कसं समजणार आहे, ॲपमध्ये काय नवीन बदल करण्यात आलेला आहे, ते चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला या ठिकाणी दाखवलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. तर सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरील प्ले स्टोअर जे ॲप आहे ते ॲप ओपन करा, त्यामध्ये नारी शक्ती दूत असं टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर नारी शक्ती दूत जे ॲप आपण ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे ते अपडेटसाठी आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. अपडेट या पर्यायावरती क्लिक करून हे ॲप जे आहे ते सर्वप्रथम आपल्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्याला खाली चार पर्याय दिसते, त्यामध्ये यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या मोबाईलवरून जेवढे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व फॉर्मची यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे जेवढे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांची नावं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर मित्रो, आता आपल्याला ज्या अर्जदाराच्या अर्जाची स्थिती आपल्याला पाहायची आहे त्या अर्जदाराच्या नावावरती आपल्याला टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्या नावावरती टच केल्यानंतर आपला फॉर्म जो आपण भरलेला आहे तो अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तीन पर्याय जे आहेत ते महत्त्वाचे आहेत पहा. त्यामधील पहिला जो आहे तो SMS verification done, हे देखील आपलं असणं गरजेचं आहे. SMS verification pending जर असेल तर ते देखील लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर SMS verification डनच्या शेजारी आपल्याला एक I button दिसते पहा निळ्या बॉक्समध्ये, तर यावरती आपल्याला मित्र हो टच करायचा आहे, क्लिक करायचा आहे. मी बाण करून दाखवलेला आहे पहा. या आय बटनावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर इन्फॉर्मेशन जी आहे, माहिती जी आहे ती ओपन होणार आहे. आता यामध्ये काय नेमकी माहिती दिलेली आहे ते सर्वप्रथम समजून घ्या. त्यामध्ये पहिल्यांदा जे दिलेलं आहे पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजेच प्रलंबित ते सबमिट केलेले असं त्याचा अर्थ होतो. त्यामध्ये काय दिलेलं आहे तर सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनसाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या फॉर्मवरती जर पेंडिंग टू सबमिटेड दाखवत असेल तर आपल्यासाठी हा मेसेज असणार आहे. त्यानंतर अप्रोल म्हणजे अर्ज ज्यांचा मंजूर झालेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला अप्रोल म्हणून पाहायला मिळेल.
तर अप्रुव्हल म्हणजे मंजूर. तर मंजूरमध्ये म्हणजे काय मेसेज आहे, तर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटरकडून आणखी कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. म्हणजे आपला फॉर्म जो आहे तो शासनाकडून अप्रुव्हल झालेला आहे, आपल्या फॉर्मची तपासणी झालेली आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रुव्हल झालेला आहे, तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. त्यानंतर मित्र हो, आता खाली जो पर्याय दिलेला आहे तो इन रिव्ह्यू. आता इन रिव्ह्यू म्हणजे काय, तर पुनरावलोकनात म्हणजे सर्वेक्षण सध्या पुनरावलोकन कार्यकर्त्यांद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. म्हणजे आपल्या जर अर्जावरती इन रिव्ह्यू असं दाखवत असेल तर याचा अर्थ जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला समजायचा आहे. त्यानंतर मित्र हो, खालचा जो पर्याय आहे तो म्हणजे रिजेक्टेड म्हणजेच नाकारले. आता यामध्ये काय आहे, तर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. तर मित्र हो, हा पर्याय कुणालाही येऊ नये, कारण हा पर्याय जो आहे तो म्हणजे आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, आपल्याला यामध्ये कुठल्याही प्रकारे कार्यवाही करता येणार नाही. आता यासाठी नेमकी काय कार्यवाही करता येईल या संदर्भात देखील शासनाकडून नवीन अपडेट आपल्यासाठी दिलं जाईल. त्यानंतरचा मित्र हो पर्याय आहे तो म्हणजे डिसअप्रुव्हल म्हणजेच can edit and resubmitted म्हणजेच अस्वीकृत, संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजे आपला फॉर्म जर त्रुटीमध्ये पडला एखाद्या कारणासाठी, म्हणजे आपण एखादा डॉक्युमेंट चुकीचा अपलोड केलेला असेल तर आपला फॉर्म जो आहे तो त्रुटीमध्ये पडेल. त्रुटीमध्ये फॉर्म जर आपला पडला तर त्या ठिकाणी आपल्याला डिसअप्रुव्हल अशा प्रकारे मेसेज पाहायला मिळेल, म्हणजेच can edit and resubmitted म्हणजे आपल्याला फॉर्म जो आहे तो परत भरायचा आहे, म्हणजे परत आपल्याला फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपला फॉर्म जर शासनाकडून अप्रुव्हल झाला, रिजेक्ट झाला किंवा डिसअप्रुव्हल झाला तर अशा प्रकारचे जे मेसेज आहेत ते आपल्याला आपल्या मोबाईलवरती पाहायला मिळणार आहेत. आता हे मोबाईलवरती आपल्याला कुठे मेसेज पाहायला मिळणार आहे, तर त्यासाठी आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण जेवढे अर्ज भरलेले आहेत त्या सगळ्यांची नावं तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जातील. त्या नावामध्ये आता सर्वप्रथम आपल्याला सिटीजन म्हणजे आपण ज्यांचा अर्ज भरलेला आहे त्या अर्जदाराचं नाव दाखवलं जाईल, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यानंतर खाली दिलेला आहे पहा स्टेटस. स्टेटसच्या समोर सध्या आपल्याला पेंडिंग दाखवत असेल तर या स्टेटसच्या समोर आपल्याला आता सध्या ज्या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे त्या ठिकाणी आपला फॉर्म जेव्हा अप्रुव्हल होईल किंवा रिजेक्ट होईल किंवा डिसअप्रुव्हल होईल, जो काही आपल्या फॉर्मची स्थिती असेल ती आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीने दाखवली जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण भरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आपल्या फॉर्मची स्थिती नेमकी काय आहे हे आपल्याला आपल्या मोबाईलवरतीच आता समजणार आहे.
या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. आणि या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.